आज गेल्या वर्षीपासून आपण या भागातून परिसरातून ऊस उचलतो आहे, पण गेल्या वर्षी दुष्काळ असल्यामुळं फारसं काय ऊसाचं प्रमाण या परिसरामध्ये नव्हतं. परंतु ह्या वर्षी चांगला पाऊस काळ, शिनेला चांगलं कोळगावचं या ठिकाणी धरण पण 100% भरले आणि उजनी देखील 100% भरल्यामुळं दोन्ही ऊसा नदीच्या तीरावरती या भागात करमाळा तालुक्यामध्ये प्रचंड ऊस आहे आणि त्याच्यामुळं या करमाळ्यामध्ये आम्हाला आज या परिसरातल्या ऊस उत्पादक आणि वाहतूकदारांचा भरपूर या ठिकाणी आम्हाला सपोर्ट असल्यामुळं आम्ही या ठिकाणी त्यांच्या सुखसोयी सुविधा व्हाव्यात, त्यांना अडीअडचणीला आम्ही त्याला सपोर्ट करावा यासाठी आम्ही या ठिकाणी आज करमाळ्यामध्ये गट ऑफिसचं उद्घाटन आज या ठिकाणी केलेले आहे.
या ठिकाणी आपल्या करमाळा तालुक्यात जे कारखाने आहेत ते कारखाने सुरू होतील की नाही याबाबत अजून शंका आहेत.
आता शेवटी कसं आहे की मला काय बाकी एवढा अभ्यास नाही आहे, परंतु जे जे आपापल्या पद्धतीनं जे तयारी कारखान्याची आहे, साधारणतः आता काही बॉयलर पूजन पण पुढच्या आठवड्यामध्ये बरेच कारखाने घेणार आहे. त्यामुळं आता आमची तर सगळी तयारी आमच्या या दोन्ही युनिटची झालेली आहे, हळगाव आणि बारामती ॲग्रो. त्यामुळं आम्ही तर वेळेवरती ज्यावेळेस क्रशिंगला आम्हाला परवानगी मिळेल त्याच दिवशी आमचे कारखाने चालू झालेले असतील.
या भागात नेमकं वाहतूक यंत्रणा कशी असेल ऊस नेण्याबाबत आणि
आम्ही जवळजवळ आता हे जो करमाळा जो परिसर आहे शेनापट्टा, तर त्याच्यामध्ये साधारणतः आमचे 113 ते 114 वाहनं आम्ही करार केलेले आहेत. 7 ते 8 हार्वेस्टर आहेत, काही बिगर अडवांची पण काही यंत्रणा आम्ही या ठिकाणी भरली. साधारणतः 150च्या आसपास या परिसरातून आपण करमाळा घाटातून या ठिकाणी वाहनाची करार झालेले आहे आणि साधारणतः 13 ते 14 हजार एकराची नोंद या परिसरातून बारामती ॲग्रो युनिट 1ला झालेली आणि 9,000 टनाची नोंद साधारणतः हळगाव एकराची नोंद हळगावच्या कारखान्यावरती झालेली. त्यांनी देखील एक 50 ते 60 वाहनाचे करार या परिसरातून झालेले आहेत.
दराबाबत नेमकं काय सांगाल ऊस दर?
आता दराचं ज्यावेळेस जे काही FRPचा दर आहे, शेवटी रिकव्हरीवरती हा दर अवलंबून आहे, परंतु जे काय दर कारखान्याचे असतील त्याच्यामध्ये बारामती ॲग्रो कुठेही कमी पडणार नाही. चांगला दर बारामती ॲग्रो कारखान्याचा असेल.